बनवावी दोनाशी घोंगटी रे बनवावी. अरे घोंगटी रे बनवावी.
कुंडलिक भक्ती र भक्ती पार झाले, कुंडलिक भक्ती र भक्ती पार झाले.
25 ते 30 वर्ष म्हणजे जवळजवळ आमच्या गणपतीला आता 130 ते 135 वर्ष झाली.
नमस्कार मित्रांनो, Saurabh Thakur vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजचा 2 दिवस बाकी राहिलेत, म्हणजे 10 दिवसाचा गणपती विसर्जन होण्यासाठी 2 दिवस बाकी राहिले. तर आज जागरण आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आलो आपण सुरभीकडं. सुरभीकडं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन आहे. आता सध्या सुरभीकडं फेऱ्यांच्या गाण्यांचा प्रोग्राम होणार आहे, तर मी थोडा लेट झालो आहे, म्हणजे त्यांचा एक राऊंड झालेला आहे सध्या. आता दुसऱ्या राऊंडला लाईट पण गेलेली, आता लाईट आलेली आहे. फेऱ्यांची गाणी कशी होणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तुलसी बनामध्ये गया, तुलसी बनामध्ये, तुलसी बनामध्ये गया, तुलसी बनामध्ये, तुलसी बनामध्ये गया, तुलसी बनामध्ये. बसली गणायाला,
बसली गणायाला, बसली गणायाला.
पाणी नाही गई चवनाला, पाणी नाही गई चवनाला,
पाणी नाही गई चवनाला, पाणी नाही गई चवनाला.
विठ्ठल ग देवाये गया, विठ्ठल र देवाये,
विठ्ठल ग देवाई गेले ग गंगेवर,
जल ग गंगेवरे देव, जल ग गंगेवरे,
गेले ग गंगेवरी देव, गेले ग गंगेवर.
गंगेमध्ये ग नाही पाणी, गंगेमध्ये ग नाही पाणी,
गंगेमध्ये ग नाही पाणी, गंगेमध्ये ग नाही पाणी,
गंगेमध्ये ग नाही पाणी, गंगेमध्ये ग नाही पाणी,
गंगेमध्ये ग नाही पाणी, गंगेमध्ये ग नाही पाणी.
गंगे आईची पूजा केली, गंगे आईची पूजा केली,
गंगे आईची पूजा केली, गंगे आईची पूजा केली.
गतवाने
जनीच्या सतवानी गया, जनीच्या सतवानी.
आल्या ग उल्हासोनी गंगा, आल्या ग उल्हासने,
आल्या ग उल्हासोनी गंगा, आल्या ग उल्हासोनी.
बुरविल्या कावरी गंगेन, बुरविल्या कावरी,
बुरविल्या कावरी गंगेन, बुरविल्या कावरी.
बुरविल्या कावरी गंगेन बुरविल्या कावरे.
बुडविले कावरी गणी घाशीचे टिपा माता.
घाशीत टिपला माता जने घाशीत टिपला माता.
घाशीचे टिपला माता जनी घाशीचे टिपला माता.
घेतले आरसा फणी देवाई घेतले आरसा फणी.
घेतली आरसा पाणी देवानी घेतली आरसा पाणी.
जनीचे गाले वेणी देव जनीचे गाले वेणी.
जनीचे घाले वेणी देव जनीचे घाले वेणी.
जनीचे गाले वेणी देव जनीचे गाले वेणी.
जनीचे घाले वेणी देव जनीचे घाले वेणी.
जनीचे जीवासाठी देय जनीचे जीवासाठी.
जनीचे जीवासाठी गय जनीचे जीवासाठी.
करीत शेण पाणी देव करीत शेण पाणी.
करीत शेण पाणी देवा करीत शेण पाणी.
करीत शेण पाणी जळ करीत शेण पाणी.
करीत शेण पाणी देव करीत शेण पाणी.
जनीचा काय नाता देवा जनीचा काय नाता.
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 जोरिले भाऊ रथा जनीने जोरिले भाऊ रथा.
जोडीले भाऊ राता जनीने जोडीले भाऊ राता.
जोरिले भाऊ रथा जनीने जोरिले भाऊ रथा.
जोडीले.
इथं कशाला आले जने इथं कशाला आले.
इथं कशाला आली जने इथं कशाला आली.
इथं कशाला आले जने इथं कशाला आले.
इथं कशाला आले जने इथे कशाला आले.
मनभर ग गहू देवा पित्याचे गल्या दोरे.
माता पित्याचे पित्याचे गळ्या दोरी माता पित्याचे पित्याचे गळ्या दोरी.
बायको घेतली घेतली खांद्यावरे बायको घेतले घेतले खांद्यावरे.
बायको घेतली घेतली खांद्यावरी बायको घेतली घेतली खांद्यावर.
बायको घेतले घेतली खांद्यावरे बायको घेतले घेतले खांद्यावरे.
बायको घेतली घेतली खांद्यावरी बायको घेतली घेतली खांद्यावरी. पायाला.
कुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे देवाला कुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे देवाला.
पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे देवाला पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे देवाला.
विट विटेवर विटेवर ना उभा विठू दे विटेवर विटेवर ये ना उभा.
विठ्ठल उठेवर विठेवरी ग उभा, विठ्ठल विठेवर विठेवरी ग उभा.
कुंड्याने वीट ग वीट फेकून दिले, कुंड्याने वीट ग वीट फेकून दिले.
कुंड्याने वीट ग वीट काय केली, कुंड्याने वीट ग वीट काय केली.
विठ्ठल दे विटेवर विटेवर ये ना उभा, विठू दे विटेवर विटेवर ये ना उभा.
विठेवर विठेवरी ग उभा, विठ्ठल विठेवर विठेवरी ग उभा.
कुंडलिक भक्ती र भक्ती पार झाली,
पुंडलिक भक्ती र भक्ती फार झाली,
कुंडलिक भक्ती र भक्ती पार झाले, कुंडलिक भक्ती र भक्ती पार झाले.
पुंडलिक भक्ती र भक्ती फार झाली, पुंडलिक भक्ती र भक्ती फार झाली.
कुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे रातीला, कुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला.
पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला, पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला.
कुंडलिक नाही म्हणे कुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला.
पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला, पुंडलिक नाही म्हणे नाही म्हणे बायकोला.
कुंडलिक आईची आईची सेवा करे, कुंडलिक बापाचे बापाची सेवा करे.
पुंडलिक आईची आईची सेवा करी, पुंडलिक बापाची बापाची सेवा करी.
कुंडलिक आईचे आईची सेवा करे, कुंडलिक बापा.
बोला गजानन महाराज की, भालचंद बुवा की, रजनी माते की.
नाही नाही नाही, माझा नको, माझा नको.
अरे बापाचा रे एकटा सर्वने बापाचा रे एकटा.
बापाचा र एकटा सर्वन बापाचा र एकटा.
अरे बापाचा रे एकटा सर्वने बापाचा रे एकटा.
बापाचा र एकटा सर्वन बापाचा र एकटा.
अरे लहानाचा मोठा झाला सर्वने लहानाचा मोठा झाला.
लहानाचा मोठा झाला सर्वन लहानाचा मोठा झाला.
अरे लहानाचा मोठा झाला सर्वने लहानाचा मोठा झाला.
लहानाचा मोठा झाला सर्वन लहानाचा मोठा झाला.
अरे शालेत रे टाकीला बाळाला शालेत रे टाकीला.
शालेत रटा केला बालाला शालेत रटा केला.
अरे शालेत रे टाकीला बाळाला शालेत रे टाकीला.
शालेत रटा केला बालाला शालेत रटा केला.
अरे लाला अरे सोर की रे बघावी त्याची सोरी किरे बघावी.
अरे सोयरी किर बघावी त्याची सोयरी किर बघावी.
अरे सोरी किरे काढावी त्याची सोरी किरे बघावी.
सोयरी किर बघावी त्याची सोयरी किर बघावी.
अरे नावर शिरे पावावी त्यांची नावर शिरे पावावी.
नावरी शिर पावावी त्यांची नावरी शिर पावावी.
अरे नावर शिरे पावावी त्यांची नावर शिरे पावावी.
नावरी शिर पावावी त्यांची नावरी शिर पावावी.
अरे नवमीच्या रे हाल दी बाबा दसमीची रे दी बाबा दसमीची रे लगना.
नवमीची रहाल देई बाबा लक्ष्मीची रे लगन.
अरे लगनार करीला त्यांचा लगनार करीला.
लगन करीला त्यांचा लगन करीला.
तो बाला माझ्या श्रावणार तो बाला.
श्रावण ऋतू बाला माझ्या श्रावण ऋतू बाला.
अरे दारापाशी रे आली वरात दारापाशी रे आले.
दारापाशी रे आली वरत दारापाशी रे आली.
अरे दारापाशी रे आली वरात दारापाशी रे आले.
दारापाशी रे आली वरत दारापाशी रे आली.
गरामाई तारा माझ्या धनगरामाई तारा.
धनगरामाई तारा माझ्या धनगरामाई तारा.
अरे घोंगाटी रे बनवावी दोनाशी घोंगाटी रे बनवावी.
घोंगटी रे बनवावे कोणाची घोंगटी रे बनवावे.
अरे घोंगाटी रे बनवावी दोनाशी घोंगाटी रे बनवावी.
घोंगटी रे बनवावे दोनाची घोंगटी रे बनवावे.
अरे नेताया रे काशीला माय बाप नेताया रे काशीला.
नेतयर काशीला माय बाप नेतयर काशीला.
अरे नेताया रे काशीला माय बाप नेताया रे काशीला.
नेतयर काशीला माय बाप नेतयर काशीला.
अरे टंताया रे काशीला माय बाप नेताया रे काशीला.
नेतयर काशीला माय बाप नेतयर काशीला.
अरे टोपल्यामध्ये बैसली माय बाप टोपल्यामध्ये बैसली.
टोपल्यामध्ये बैसली माय बाप टोपल्यामध्ये बैसली.
अरे टोपल्यामध्ये बैसली माय बाप टोपल्यामध्ये बैसली.
टोपल्यामध्ये बैसली माय बाप टोपल्यामध्ये बैसली.
अरे खांदीरा रे मारिली कावर खांद्यावरी मारिली.
खांद्यावर मारिली कावर खांद्यावर मारिली.
अरे खांद्यावरी मारिली कावर खांद्यावरी मारली.
खांद्यावर मारिली कावर खांद्यावर मारिली.
ग असुरे ग सुंदर माझे असुरे ग सुंदर.
असुरे ग सुंदर माझे असुरे ग सुंदर.
अग असुरे ग सुंदर माझे असुरे ग सुंदर.
असुरे ग सुंदर माझे असुरे ग सुंदर.
अरे ना
चौथ गयोवन लागल चौथ गयोवन.
तानू ग लागले त्यांना तानुशेर लागले.
तानुशी गला गली त्यांना तानुशी गला.
अरे टांगेले कावर झाराला रे टांगेले.
झाडाला गटांगेली कावर झाडाला गटांगेली.
नदीच्या ग किनारे गेला नदीच्या र किनारे.
नदीच्या किनारी गेला नदीच्या किनारी.
नदीच्या ग किनारे गेला नदीच्या र किनारे.
नदीच्या किनारी गेला नदीच्या किनारी.
पहिले गये झारे.
धरणी रे पडला सर्वान धरणी रे पडला.
धरण्यार परला सर्वन धरण्यार परला.
धरणी रे पडला सर्वान धरणी रे पडला.
धाऊला सन आला राजा धाऊला सर आला.
धाऊला सर आला राजा धाऊला सर आला.
बोलाया ग लागला भाचला बोलाया र लागला.
बोलाया गला गला भाषाला बोलाया कर.
आला होता रे कोट भाच्याला होतास कोट.
आला होता
आला होतास कोट भाच्याला होतास कोट व तू काशेला.
नेतवत काशीला मायबाप नेतवत काशीला.
आदोपरी र राले काशी आदोपरी र राले.
आदोपरील राली काशी आदोपरील राली.
झाराला र टांगेले कावर झाराला र टांगेले. पाणी पाजावा यवर सर पाणी.
एवढा सर पाणी पाजावं एवढा सर पाणी.
यवर सर पाणी पाजावा यवर सर पाणी.
एवढा सर पाणी पाजावं एवढा सर पाणी.
बोलाया ग लागला मायबा बोलाया र लागला.
बोलाया गला गला मायबाप बोलाया.
र लागला.
बोलाया गला गला राजा बोलाया गला गला.
बाणाने गमेला भाचा बाणाने र.
तुझ्या तिघी जणी आज तू.
पुरमाशी घर आल्या राण्या पुरमाशी घर आल्या.
पुरमाशी घर आल्या.
पण आला.
म्हातारपण आला राजाला.
कोणाला?
देवावेर कोणाला राजे देवावेर कोणाला.
सभा काही भरले राजांची सभा काही भरले.
सभा काय भरली राजाची सभा काय भरली.
सभा काही भरले राजांची सभा काही भरले.
सभा काय भरली राजांची सभा काय भरली.
विषय ग मांडेला सभेत विषय र मांडेला.
विषय रमांडीला सभेत विषय रमांडी.
देवा वेरे कोणाला मला राजे देवा वेरे रामाला.
देवावेर रामाला राज्य देवा वेद रामाला.
देवा वेरे रामाला राजे देवा वेरे रामाला.
देवा वेद रामाला राजा देवा वेद रामाला.
लोला नग गातीला कैकईनी लोला नग घातीला.
लोटांगण घातीला कैकईने लोटांगण घातीला.
देवा वेरे भरताला राजे देवा वेरे भरताला.
देवा वेद भरताला राजा देवा.
गे निघाले वनवासाला.
निघाले वनवासाला दोघे निघाले वनवासाला.
निघाले वनवासाला दोघे निघाले वनवासाला.
निघाले वनवासाला दोघे निघाले वनवासाला.
काका, तुमच्या जो आता आपण भजन मंडळी आहे त्याचं नाव काय?
त्याचं नाव म्हणजे कसं माहिती आहे का, त्याचं नाव आम्ही आता जे ट्रिपला जाणारे लोक जे आम्ही सर्व <clears throat> मंडळ जातो, म्हणजे आमचे जे ट्रिपचे लोक आहेत ते आम्ही एके सोबत जात आहे म्हणून त्याच्याबद्दल आमचा एक मंडळ जमला. आला का लक्षात? मंडळ जमल्यानंतर आम्ही तो आता तुमच्याकडे येणं, यांच्याकडे जाणं, त्यांच्याकडे जाणं, हे आम्ही एकजुटीने एक ठराव केला का चला तुम्ही बुवा बुवा आमच्याकडे दोन गाणी गायला या, ते सांगताना आमच्याकडे गाणी गायला या. असं मी वयाच्या 13व्या वर्षापासून मी गाणी गातो. माझे वडील गुरु गोपी महाराज की जय, तसा भालचंद बुवा की जय बोलतात सर्वजण.
बरोबर. ही सुरुवात किती 13 वर्षा तुम्ही बोलायला लागले?
वयाच्या 13 वर्षापासून हां.
आणि बाकी तुमच्या सोबत कोण कोण असतात? म्हणजे जिथं तुम्ही जातात भजन बोलायला तेव्हा सोबत?
माझ्यासोबत माझ्यासोबत माझे सल्लागार प्रदीप म्हात्रे, महेंद्र ठाकूर, तात्या, माझे घरवाले रजनीकांत म्हात्रे, हे माझे सल्लागार.
आणि तुम्हाला कसं वाटतं आता एवढे वर्ष तुम्ही एवढे सगळा मोठा ग्रुप घेऊन चालताय पुढं, तुम्हाला कसं वाटतं याच्यामध्ये?
कसं वाटतं म्हणजे एकदम आनंद वाटतं. आणि मला वाटतं तेव्हा ते माझे बाजूवाल्या माझे जे पार्टनरांना वाटतं का चला नाही बुवा हात, आम्ही बुवा नाही पण ॲक्च्युली आम्हाला येतात दोन शब्द म्हणून आम्ही गातो.
बरोबर. नाही, मस्त मस्त गाता तुम्ही.
आला का लक्षात? पण मला सगळेजण साथ देतात शेवटपर्यंत. ना आता काय समजा अजूनपर्यंत शेवटपर्यंत साथ देतील.
असाच राहील, ग्रुप मोठा होत जाईल.
ग्रुप मोठा होत जाईल. मी बायकोला स्वतः शिकवतं. मी शिकलेलं नाही, बायको माझी शिकलेलं नाही, पण मी बायकोला डायरेक्शन देतो. दररोजचा कुठला बाबा नवीन गाणं कुठला निघाला अमुक ह्या गाण्यावरती आपल्याला गाणं रचायचा आहे, तर बसले बसले सकाळी पहाटे 5 वाजताना ते संध्याकाळचे 5 वाजताना सकाळचे भाकरी वाजताना गाण्याची रेसल घेणार मी बायकोची. बायकोची 1 तास रेसल घेतली का तोच गाणं मी 15 दिवस रिलीफ करणार. कंप्लीट बसलाय का, आणि तो दुसऱ्यांच्या घरी मी गावणार, माझी बायको गावणार, मी गावणार.
तिला रेशन.
पण मला तो छंद गाण्यांचा आहे.
बरोबर, पहिल्यापासून.
हां, इथं ना मी बाया बंधांचा तर एक नंबर बुवा आहे 12 गावामध्ये, 4 गावामध्ये तर परफेक्ट.
हां. नाही.
मला ना माझे माझे गुरु तर म्हणा, माझे चेले म्हणा बुवाच बोलतात, पण मी बुवा नाही आहे. पण ॲक्च्युली चला आपले दोन शब्द येतात म्हणून आपल्या मानाने आपल्या घरी येतात, पण त्यांचा अपमान नाही कधी करायचा.
बरोबर.
बाया बंधन तर आपल्याला तोडत नाही समजा.
बरोबर.
बायांची गाणी पण दाखव.
मी स्वतः बायांचा स्वतः कवी, स्वतः बुवा, बायकोचा मी स्वतः कवी, मी गुरु.
तुमचे बाबांकडून तुम्ही शिकलात आणि तुमच्याकडून तुमच्या मिसेस शिकतात.
हा, शिकलो. हां, मी नाही शिकवले मिसेसला. बापांच्या सोबत मी जायचो, तुमच्या यांच्यासारखा माणूस वयस्कर असायचो, तो चमच्यामध्ये मला दारू पाजायचा, अशी लोकं होती पूर्वी.
हम्म. हम्म.
पण ते कसं पूर्वीचा 2-2 1.5-1.5 तासाचा एक एक गाणं असायचा, पण तो परफेक्ट मी तो कॅम्प्युटरला फिट केला डोक्यात ना.
हम्म.
आज मी वडिलांचाच चालवतो आहे. म्हणून मला लोकं बोलतात, माझ्या गाण्याला सुरुवात करताना गोपी महाराज की जय, माझ्या बापाचं नाव गोपीनाथ महाराज.
अच्छा.
असे लोकं का जुनी बोलतात गोपी महाराज की जय. आता आता तुम्ही बोलता भालचंद बुवा की जय, पण माझ्या गुरुचं नाव घेतल्याशिवाय नाही. आता माझी बायको माझ्या गुरुचा, म्हणजे मी गुरु आहे, बायकोने माझं नाव घेतल्याशिवाय गाण्याला स्टार्ट नाही करत.
बरोबर. हां. हां, बरोबर.
गुरुशिवाय फुकट आहे. शिक्षण कितीही असो काय असो, पण गुरु तो गुरु ना.
गुरु तो गुरु. हां.
बरोबर ना?
चालेल, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
काकी, तुम्ही जो एवढा सुंदर गाणी बोलतात ते कुठून शिकलात तुम्ही?
माझी आई होती ना, आईपासून शिकलो मी म्हणजे. आणि माझे मिस्टर आहेत ना, त्याही म्हणजे असे मला शिकवले. म्हणजे असे घरात बसून बसून म्हणजे असे बसायचो आणि बोलायचे.
हां.
आणि माझे सासरे ते पण गायकच होते ना, मग त्यांचे माझे मिस्टर शिकले ना आणि मी मिस्टरांचं ऐकूनच शिकलो म्हणजे असं.
तरी पण किती वर्ष झाली तुम्हाला शिकून?
आता मला 10 वर्ष तरी जास्तच झाली बोलले तरी चालेल. म्हणजे हां, बाहेर पण करते मी.
आणि बाहेर पण प्रोग्राम करता असं मला माहिती आहे, असं म्हणजे माझ्या माहितीमध्ये का तुम्ही बाहेर पण प्रोग्रामला जाता सगळीकडे.
तिथं पण सांगतात, म्हणजे बोलते मी कुठं कोण सांगले तरी मी ना बोलते आवडीने. म्हणजे आता पण फोन आले मला काय गाणे बोलायलाच बोलवली इथं.
हां.
कुठं म्हणजे असे कुठं गेलो तरी सांगायलाच बोलायलाच लावतात, एक तरी बोला असं म्हणजे.
नाही नाही, मस्त बोलतात, कारण की आपल्या इथे व्हिडिओ बघतीलच समजा सगळीजण. बाबा, तुमच्या गणपतीला म्हणजे हा गणपती तुम्ही जेव्हा मांडतात त्याला किती वर्ष झालीत आतापर्यंत?
अच्छा, आमच्या गणपतीला आमच्या आजोबाने 1.25 रुपयाने गणपती स्टार्ट केला बकुडविऱ्याला. तो जवळजवळ त्या बकुडविऱ्याला 50 ते 60 वर्ष त्या बकुडविऱ्याला काढला. नंतर आपला जसखार गावात, जसखार गाव म्हणजे हे होतं, वालीत टाकला होता, तेव्हा आम्हाला मूर्त दिली नाही. तर ती मूर्त आमच्या आजोबाने नवघरला भोकू पेंटर म्हणून आहे त्यांनी काढली. त्यांनी जवळजवळ 47-48 वर्षे गणपती काढला. ते वारल्यानंतर आमच्या सासूरवाडीला म्हणजे सोनारीला जवळजवळ आता 25 ते 30 वर्षे, म्हणजे जवळजवळ आमच्या गणपतीला आता 130 ते 135 वर्षे झाली आणि अद्यापपर्यंत आमची मूर्त ही मातीची मूर्त आम्ही काढतो. त्याच्यामुळं आमचा गणपती हा मातीनेच बनवलेला आहे.
हां, तर आमच्या गणपतीला इतिहास आहे. आमच्या गणपतीला 125 ते 130 वर्ष जवळजवळ इतिहास आहे आणि त्यामुळे आमच्या गणपतीला सर्व लोक मानाने मानतात आणि आमचे कुटुंब एकत्र येतात आणि सर्वांनी आनंदी आनंदी सर्व करतात.
10 दिवसाचा आपण 10 दिवस आनंद पूर्ण सगळे एकत्र येऊन तुम्ही गणपतीचा जो सण आहे तो साजरा करता तुम्ही.
आणि 10 वर करतो, साजरा करतो, साजरा साजरा करतो. आणि
आणि हा मखर बनवण्याच्या मागं म्हणजे काय तुमची आयडिया काय आली आहे सगळी?
तर आम्ही आमच्या छोट्या मुलांनी कुणालने आणि हर्षलनी बघितलं काही का आपल्या व्हॉट्सअपवर मखर बनवलं, बघितलं आणि तो मखर त्यांना आवडला आणि तो बघितला. तर आता आमच्या घरातले जवळजवळ 5 ते 6 माणसं जवळजवळ 5 ते 6 दिवस मेहनत करून हा मखर बनवलेला आहे. आणि हा इको फ्रेंडली म्हणजे कागदाने बनवलेला मखर आहे. त्याच्यामुळं हा मखर सर्वांना आवडला आहे. त्याच्यामुळं गावातले सर्व लोकं बोलतात का हा मखर बनवलात कसा? तर आम्ही संपूर्ण गावात हा सांगितलं का आम्ही हा कागदाने मखर बनवलेला आहे.
नाही, मस्त आहे. डेकोरेशन पण एकदम भारी आहे आणि तुमचे गणपतीची मूर्ती पण खूप भारी वाटते. ही दरवर्षीप्रमाणे अशीच असते.
दरवर्षीप्रमाणे आमचं एक शेषनाग आमच्या आजोबांपासून जर 125 वर्ष, 125 ते 130 वर्ष एक शेषनागाचा गणपती आजपर्यंत मानला. आमच्या बहिणी आल्यावरती देविनी बाय, पदाबाय आणि निर्मला ते सांगतात का गणपती आपला शेषनागाचाच असला पाहिजे.
ही दरवर्षीप्रमाणे सेम मूर्ती असते, फक्त थोडासा चेंजेस केला जातो.
हां हां बरं
शेष नागाची पाठीमागं प्रतिमा असते याच्या.
मोदक उलटलाय, मोदक उलटा पडलाय.
हा काय नाही होत, ऍडजस्ट करून घेऊ आम्ही. सगळ्या मावशी परिवार, बहिणींचा परिवार, सगळेजण आलेले आहेत आता सुरभीकडे गणपतीच्या पाया पडायला. ज्याही आमंत्रण केलं ते गेले लालबागला. हा ठरवले, हा तेच घरी नाही आहेत.
ज्यांच्याकडे गेलेलो तेच नाही घरी.
उदाहरणार्थ कोण कोण नाही,
मानसी आशिष ठाकूर.
हा ते घरात नाही आहेत. मनाली होती ना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. तो कुठं आहे? बारका कुठं आहे?
उठवला त्याला बड्डेच्या दिवशी
गणपती बाप्पा मोरया. डुलक्या येतात, डुलक्या.
गौराले गौराले हो.
झोपा आल्या, झोपा.
हा प्रसाद आहे.
सगळे घरचे परिवार पाया पडायला आले आता. आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे सुरभीकडून. तर आत्ताच पूर्ण जो नाच गाण्याचा प्रोग्राम होता जे ते सगळं आता कंप्लीट झालेलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.